मित्रांनो, राईन नदी हे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. युरोपची जीवनवाहिनीच तिला म्हणतात. प्रशस्त आणि खूप रुंद आणि खोल अशी असणारी राईन नदीचा उगम स्वित्झर्लंडमध्ये झालेला आहे. स्वित्झर्लंडमध्ये राईन फॉल आपण बघितलेला आहे. त्या स्वित्झर्लंडमधून ती ऑस्ट्रिया, जर्मनी आणि खाली नेदरलँडला जाते आणि ती तिथं समुद्राला मिळते. राईन नदीच्या पाण्याची खोली बहुतांशी ठिकाणी तीस फूट, चाळीस फूट, पन्नास फुटापर्यंत आहे. शहराच्या जवळ हे अशा पद्धतीचे कठडे बांधून प्रवाशांचीही व्यवस्था केलेली असते पर्यटकांची. ही राईन नदी अतिशय निळशार असं पाणी, स्वच्छ नदी. दुसऱ्या बाजूला जो समुद्र किनारा, नदीचा किनारा दिसतो, त्या नदीच्या किनाऱ्याला कोणतंही बांधकाम केलेलं नाही. तिथं त्या ठिकाणी वाळू वगैरे, वाळूमध्ये फिरत असणारे काही पर्यटक वगैरे दिसतात, पण इथं त्या ठिकाणी ते प्रमाण कमी आहे. या राईन नदीमधून प्रचंड अशी माल वाहतूक होत असते. ती माल वाहतूक आणि तिची व्यवस्था आपण पाहणार आहोत. पर्यटकांच्यासाठी काही हाऊस बोट वगैरे या नदीच्या किनाऱ्याला लागलेले असतात. यामध्ये पूर्ण राहण्याची, जेवणाची वगैरे व्यवस्था होत असते. नदीच्या किनाऱ्याला प्रवाशांना फिरण्यासाठी पहा अशी अप्रतिम व्यवस्था या ठिकाणी असते. जीप कंपनीची एक चांगली फोर व्हीलर या ठिकाणी उभी आहे पहा. अशी सगळी व्यवस्था सुरेख पद्धतीनं केली जाते. दूरवर आपणाला ते डसेलडॉर्फ शहर दिसतं. ही नदी साडेबाराशे किलोमीटर उगमापासून समुद्राला मिळेपर्यंत युरोपमधून वाहत असते. युरोपची बहुतांशी संस्कृती या राहीनशी निगडीत आहे. पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, लीग ऑफ नेशन, त्याच्या अगोदर झालेले अनेक करार, याच्यामध्ये या राहीन नदी आणि राहीन नदीच्या खोऱ्याचा वर्णन येत असतं. या ठिकाणी वाहतूक करणारी एक बोट नदीतून वाहत आहे पहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा प्रचंड अशा मोठ्या टाक्या त्या बोटीमध्ये आहेत. बहुधा हिच्यातून केमिकल किंवा गॅस वाहतूक होत असावी. जर्मनीमधून ही वाहणारी नदी इथं डसेलडॉर्फला येते आणि डसेलडॉर्फला मी अशा ठिकाणी उभा आहे की माझ्या डाव्या बाजूला एक ब्रिज दिसतो. त्या ब्रिजवरून रेल्वे वाहतूक वगैरे आहे. तर माझ्या उजव्या बाजूला आणखीन एक ब्रिज दिसतो. या ब्रिजवरून चारचाकी गाड्या वाहतूक करताना दिसतात. शहराचा विस्तार हा नदी किनाऱ्याच्या दोन्हीही बाजूला आहे, म्हणजेच या शहराच्या मधून नदी वाहते. पहा, एक या ठिकाणी हाऊस बोट आहे. हाऊस बोटच्या मालकानं स्वतःची स्कूटर लावण्यासाठी एक छोटीशी जागा केलेली आहे. खाली उतरून या ठिकाणी हाऊस बोटमध्ये प्रवासी राहत असतात. या हाऊस बोटमध्ये मोठं असं हॉटेल आहे. पहा, मी झूम करून दाखवतो. प्रवासी निवांत आपला त्यांचा जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे. मोठं असं या ठिकाणी हाऊस बोट आहे. या नदीच्या किनाऱ्यावर काही इव्हेंट होत असतात. त्याच्यासाठी आपल्या भाषेत मंडप घालण्यासाठी, व्यवस्था करण्यासाठी पहा, जर्मनीमधली सगळी मेकॅनिकलमधली अतिशय उच्च दर्जाची सगळी यंत्रणा असते, जोडत असतात. ही मंडळी काढण्याचं काम करत असतात. एक E R G O Ergo ही मोठी जर्मनीमधली इन्शुरन्स कंपनी नदीच्या किनाऱ्यावरच आहे. शासकीय कार्यालय या ठिकाणी आहेत. नदीच्या किनारी मोठमोठ्या अशा क्रेन त्या बोटीमध्ये वस्तूंची वाहतूक करण्यासाठी वापरल्या जातात. पहा, या राहीनजवळ या नदीनं शी आकार केलेला आहे.
शी आकाराचा टर्न या ठिकाणी झालेला आहे. नदीच्या जवळची स्वच्छता, वाहतूक व्यवस्था, सगळ्या गोष्टी अशा थक्क करणाऱ्या आहेत. शासकीय कार्यालय, पाच वाजून पस्तीस मिनिट झालेली आहेत या शासकीय कार्यालयाच्या घड्याळामध्ये. पहा, पाच वाजून सदतीस मिनिट झालेली आहेत. झूम केलेला काहीसा भाग मी या ठिकाणी दाखवतो. मित्रांनो, या राहीन नदीमध्ये आपण जलवाहतूक पाहत आहोत. ही समोरून येणारी जी बोट आहे, या बोटीमध्ये एक पाच सहाशे फोर व्हीलर गाड्यांची वाहतूक चालू आहे. पहा, ही या बोटीमध्ये फोर व्हीलर जवळजवळ एक दोन तीन चार टप्प्यामध्ये भरलेले आहेत आणि ह्या डसेलडॉर्फच्या ब्रिजच्या खालून ही बोट जात आहे. डुसेलडॉर्फच्या या नदीवर, राहीन नदीवर असा हा एक खूप मोठा ब्रिज आहे. या ब्रिजवरून वाहनांची वाहतूक होत असते व या राहीन नदीमध्ये जलवाहतूक होत असते. राहीन नदी ही युरोपची जीवनदायिनी म्हटलं जातं. त्याचं कारणच हे आहे की मोठ्या प्रमाणात वस्तूंची वाहतूक या नदीतून होत असते. मित्रांनो, एक क्रूज या ठिकाणी जात आहे. पहा, भलं मोठं क्रूज, याच्यामध्ये प्रवासी, त्यांची व्यवस्था, राहण्याची व्यवस्थाही होऊ शकते आणि राहीनमधून काही प्रवास हे पर्यटक आपल्यासारखे आलेले करत असतात.
त्याच ब्रिजच्या खालून हे भलं मोठं क्रूज जाताना आपण पाहत आहोत. बहुधा हे क्रूज टर्न घेणार आहे आणि पुन्हा पाठीमागं वळणार आहे. ते थोडंसं एक पाच सहा सेकंदासाठी आपण पाहूया. नदीमध्येच या क्रूजनं टर्न घेतलेला आहे. या क्रूजनं टर्न घेतलेला आहे. पुन्हा या बाजूला, ज्या बाजूहून आलं त्याच बाजूला हे क्रूज पुन्हा जाऊ लागलेलं आहे. पहा, खूप मोठं क्रूज आहे. ते पुलाच्या खालून पुन्हा बाहेर येईल. पहा, या क्रूजनं टर्न घेऊन पुन्हा त्या ब्रिजच्या खालून ज्या बाजूने हे क्रूज आलं त्याच बाजूला चाललेलं आहे. पर्यटकांना दाखविण्यासाठी हे क्रूज इथंपर्यंत येतं, टर्न घेतं आणि पुन्हा ते माघारी जातं. पहा, या राहीन रिव्हरच्या जवळ पर्यटकांच्यासाठी किती चांगले रस्ते केलेले आहेत. पहा, हे केवळ पर्यटक आणि गाड्यासाठी. या भिंतीच्या पलीकडं पुन्हा मोठा रस्ता आहे. इथं किनाऱ्याच्या स्टॉपला लागलेलं एक क्रूज आहे पहा पर्यटकांच्यासाठी, आणि पर्यटकांना बसण्यासाठी अशा चेअर्स नदी किनारी टाकलेले असतात. खूप मोठी अशी व्यवस्था या राहीन नदीच्या किनारी आहे. पहा, ते वळून आलेलं क्रूज के डी लिहिलेलं अगदी सावकाश चालू आहे आणि इथं किनाऱ्याला उभे राहिलेले एक क्रूज आहे. तोपर्यंत फराडे लिहिलेलं एक वाहतूक बोट या ठिकाणी येत आहे. एका रेषेमध्ये पलीकडं क्रूज आहे, मध्ये वाहतूक करणारी मोठी बोट आहे आणि त्याच्या अलीकडं थांबलेलं क्रूज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जलवाहतूक या नदीतून होत असते.
तोपर्यंत या एकाच ठिकाणी चौथी एक छोटी बोट, मांडील लिहिलेली एक मोठी बोट पुन्हा आलेली आहे. पहा, या एका ठिकाणी तुम्ही बारकाईनं बघितलं तर एक, दोन, तीन, चार या ठिकाणी वाहतूक करणारी बोटी. ती मॉन्डिल लिहिलेली एमटी झालेली बोट आहे पहा. त्याच्या पाठीमागून पुन्हा दोन छो एक बोट आलेली आहे. म्हणजे एका वेळेला आपणाला एक, दोन, तीन, चार, पाच बोटी या एक फरलांग पाण्याच्या अंतरामध्ये दिसत आहेत. पहा, ऑरेंज नसाऊ लिहिलेली एक मोठी बोट या राईनमधून पुढे जाताना दिसते. माझ्या मुलानं सांगितलेल्या माहितीप्रमाणे या बोटीमध्ये केमिकलची वगैरे वाहतूक केली जाते. पुढे गेलेली पेट्रोलिंग करणारी पोलिसांची एक लहान बोट आहे पहा. म्हणजे आत्ता या एका दृश्यामध्ये तीन माल वाहतूक करणाऱ्या बोटी, मानवी वाहतुकीची एक, पोलिसिंग करणारी एक, अशा चार पाच बोटी या राहीनच्या नदीपात्रामध्ये आहेत. त्याच तिन्ही बोट एका रेषेमध्ये आलेल्या दिसत आहेत पहा. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. राहीन नदी युरोपसाठी फार उपयोगी अशी नदी बनलेली आहे. याचं कारण म्हणजे या नदीच्या पाण्याचा वापर इतर कामासाठी केला जातोच, पण या राहीनच्या पाण्याचा वापर जलवाहतुकीसाठी केला जातो. युरोपियन लोकांनी या नदीचा योग्य असा वापर वाहतुकीसाठी केल्यामुळे इथली वाहतूक व्यवस्था स्वस्त होते. इथल्या वाहतूक व्यवस्थेपेक्षा भारतामध्ये दुप्पट ते अडीच पट खर्च वाहतूक व्यवस्थेसाठी येत होतो येत असतो. या जलवाहतुकीच्या मार्गातून स्वित्झर्लंड असेल, जर्मनी, ऑस्ट्रिया, नेदरलँड यांनी या पाण्याचा, नदीचा, प्रवाहाचा उपयोग करून घेतलेला आहे. राहीन नदीचं दर्शन आपण घेतलेलं आहे. धन्यवाद. बाय.